नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्.
या ठिकाणी मला वाटते मुगावे साहेबांचे गुरु आदरणीय एकाळे सर यांना मी विनंती करतो 2 मिनिटामध्ये या ठिकाणी आपल्या मनोगत करावं.
माझे सर्व मित्रमंडळी, इथं आलेल्या भक्त मंडळी, मित्रो, मी स्टेजवर सगळ्याचं नाव वगैरे घेऊन तुमचा आणि माझ्यातला वेळ घेत नाही. मला खूप माझा एक विद्यार्थी असल्यामुळं माझ्या मनात राहिलं नाही आणि मी सगळ्याला नाराज करून उभा राहिलो, बरं का, एवढं का खुशीने उभा राहिलं मलाही जाणीव आहे, परंतु ते सगळ्याची माफी मागतो मित्रो. ही गोष्ट बोलली पाहिजे म्हणून मी इथं आलो. शंकर हा मुगावे फॅमिलीतला एक चांगला आदर्श विद्यार्थी आहे. माझे त्याचे सगळे भाऊ माझे विद्यार्थी आहेत, परंतु याच्यात एक चांगला असा गुण आहे. मित्रो, इथं कुठेही काम करता येईल आपल्याला, इथं कुठेही कार्य करता येईल, आपलं गाव आहे ना, करता येते. पण पुण्यासारख्या ठिकाणी राहून या विद्यार्थ्यानं माझ्या अंकलच्या मातीची सोय केली. माणूस मेल्यानंतर त्याला माती जागा पाहिजे ना, पुण्याला कोण देणार आपल्याला, कसं काय करावं तिथे सांगा. 12 वाजेपर्यंत स्वतः उभा राहून त्यांनी आमची सेवा केली. मला हे राहिलं नाही म्हणून मी तुम्हाला सगळ्याला त्रास देऊन उभा राहिलो. मित्रो, स्टेजवर भाषणं करता येतात कोणालाही, खूप करता येते, व्यवहारात आणणं खूप अवघड आहे, व्यवहारात आणणं खूप अवघड आहे. तेच शंकरनं केलेलं आहे. रक्त बोलायला येते सगळ्याला, रक्त द्यावा द्यावा, स्वतःवर वेळ आले की मागं सरका. अशा प्रकारचं एक आदर्श उदाहरण, एक 100 वेळेस रक्त देणार हा माझा विद्यार्थी. I am proud of your Shankar. मला खूप अभिमान वाटला शंकरचा. या विद्यार्थ्याने फार मोठं उंच उच्चांक मारली आणि मला काय आता एवढं बोलण्याचा अधिकार नाही, परंतु शंकरचा हा एक गुण सगळ्यांनी घेऊन आपणही असं शंकरसारखं पुढे जाण्याचा प्रयत्न करू, एवढे यावेळेस शब्द देतो. आणि शंकरला, शंकरच्या पत्नीला भगवंत आपली सेवा करण्यासाठी बरं का, आपला स्वार्थ म्हणून उदंड आयुष्य द्यावं भगवंताची विनंती करतो आणि माझं संपत संपतो. Thank you.